अन्नातून एकूण पंचेचाळीस विद्यार्थ्यांना झाली विषबाधा. विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा. वाघोली जिल्हा परिषद शाळेतील घटना. आमदार समीर कुणावार यांनी बाधित विद्यार्थ्यांना व कुटुंबियांना दिला धीर. हिंगणघाट तालुक्यातील वाघोली येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याचा दुर्दैवी प्रकार काल मंगळवारी उघडकीस आला आहे. या दुर्दैवी घटनेची आमदार समीर कुणावार यांनी विशेष दखल घेत आरोग्य विभाग व शिक्षण विभागाला तातडीची मदत देऊन विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांना सहकार्य करण्याचे निर्देश दिले. आज दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी आमदार समीर कुणावार यांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांसह स्थानिक उपजिल्हा रुग्णालयात भेट देऊन विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी जतीन रहमान, डीएचओ डॉक्टर नाईक, हिंगणघाट पंचायत समिती विस्तार अधिकारी, हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षक doctor Misar, doctor Rahul Bhoyar, Apurva Pirke, doctor Kamble, उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रभारी वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर गुजर इत्यादी अधिकारी उपस्थित होते. काल दिनांक दहा रोजी वाघोली येथील प्राथमिक शाळेत नेहमीप्रमाणे मुलांना खिचडी हा शालेय पोषण आहार देण्यात आला. त्यानंतर मुलांना उलटी, मळमळ व ताप यांसारखी लक्षणे आढळून आली. वाघोली येथील शालेय कर्मचाऱ्यांनी बाधित विद्यार्थ्यांना हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या ठिकाणी तब्बल पंचेचाळीस विद्यार्थी हे प्रकृती अस्वास्थ्यामुळे काल मंगळवारी उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. त्यातील चार विद्यार्थ्यांना प्राथमिक उपचार केल्यानंतर सुट्टी देण्यात आली, तर एकेचाळीस विद्यार्थ्यांवर अजूनही उपचार केले जात असल्याची माहिती आहे. नेमकी विषबाधा ही शालेय पोषण आहारातून झाली की आणखी कशामुळे झाली याबाबत आरोग्य विभागाचा अहवाल अंतिम ठरणार आहे. अद्यापही शाळा व्यवस्थापनाने देखील विषबाधेचे कारण स्पष्ट केलेले नाही. विद्यार्थ्यांनी खाल्लेल्या अन्नपदार्थाची चाचणी केल्यानंतरच विषबाधेचे कारण स्पष्ट होणार आहे. पाहणी करतेवेळी भाजपा पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. हिंगणघाट नगरपालिकेचे माजी नगरसेवक देवा पडोळे, अतुल नंदागवळी, प्रमोद नौकरकर, कमलाकर महाकाळकर, नितीन वाघ इत्यादी कार्यकर्ता मंडळी उपस्थित होते. Bureau reporter Harshali Satghare, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, हिंगणघाट.
सर्व रुग्णांची स्थिती स्टेबल आहे. पेशंटला ताप आणि मळमळ वाटणं हा प्रकार आहे. विशेष असं खूप काही घाबरण्याची गरज नाही आहे. सर्व रुग्णांवर सुरळीतपणे उपचार सुरू आहे.
आपल्याला
ते कसं, ज्यांना उलटी वगैरे झालेली आहे त्याचं सॅम्पल टेस्ट केल्यानंतरच हा प्रकार आपल्याला सांगता येईल. त्यामुळे एक्झॅक्टली कशामुळे हा प्रकार झालेला आहे असं सांगता येणं सध्या तरी मुश्किल आहे.
टेस्टिंगसाठी बोलवलं.
प्राथमिक शाळा वाघोली येथील मुलांना अन्नातून विषबाधा झाली बा अशी माहिती मिळाली. आम्ही इथं पाहायला आलो. बरेच पालक इथे उपस्थित आहे, मुलं ॲडमिट केलेले आहे, मुलासोबत शिक्षकसुद्धा ॲडमिट आहे.
आणि असं कळते चर्चेअंती की अन्नातून विषबाधा झालेली आहे. आता ते नेमकी घरच्या अन्नातून झाली की शाळेतील शालेय पोषण आहारातून झाली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. तरी पण असे ज्या घटना पाहायला माझी शासनाला अशी विनंती आहे की ह्या शालेय पोषण आहार यंत्रणा ही स्वतंत्र असावी, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा शालेय प्रशासनाचा हस्तक्षेप नसावा आणि पारदर्शक पद्धतीने शासनाने ही यंत्रणा राबवल्या जावी, जेणेकरून असे इन्सिडन्स घडणार नाही आणि कोणाचंही कोणावर दोषारोपण होणार नाही.
प्रवीणा मिसाळ, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट. आज आपल्याकडे इथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये वाघोली येथील एका जिल्हा परिषद शाळेमधील काही विद्यार्थी म्हणजे जवळपास एकोणपन्नास विद्यार्थी आपण इथे भरती केलेले आहे. त्यांच्या शाळेमध्ये काल त्यांनी मोठ आणि आज दुपारी खिचडी खाल्लेली होती. त्याच्यामुळे बऱ्याचशा मुलांना, काही मुलांना ताप, मळमळ असे सिम्पटम दिसत आहे. तर आम्ही त्यापैकी काही लोकांना भरती केले आहे, पण पेशंटची बऱ्या सगळ्या मुलांची प्रकृती स्टेबल आहे, काही चिंताजनक अशी बाब नाही. काही मुलांना आम्ही ट्रीटमेंट देऊन, टॅबलेट देऊन घरी पाठवलेले आहे. तर चौकशी करायला आपण सांगितलेलं आहे. तशा आज आपण ऑब्झर्वेशनसाठी टोटल एकोणपन्नास विद्यार्थ्यांना भरती केलेली आहे आणि काही मुलांना गोळे, आठ मुलांना गोळ्या देऊन घरी पाठवलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.